नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. प्रेम हा मानवी जीवनातील सर्वात सुंदर आणि संवेदनशील भाव आहे. प्रेमामुळे माणूस जगण्याला खरी अर्थवत्ता देतो. खरं प्रेम हे स्वार्थ, अपेक्षा आणि मोहापासून मुक्त असतं. ते निस्वार्थ, निष्ठावान आणि त्यागमय असतं. जगभरातील अनेक कथा, कविता, गीते आणि चित्रपट प्रेमावर आधारित आहेत. पण खरं प्रेम कोणत्या आधारावर टिकतं? ते केवळ भावनांवर अवलंबून असतं का, की त्यामागे काही ठोस आधारही असतो? प्रेमाचे स्वरूप. प्रेमाचे विविध प्रकार आहेत. आई वडिलांचे प्रेम, मित्रांचे प्रेम, दाम्पत्य प्रेम, राष्ट्रप्रेम, सजीव निर्जीवांबद्दल असलेलं प्रेम. पण खरं प्रेम कोणावरही असो, त्यामागे विशिष्ट आधार असतो. प्रेम केवळ आकर्षण नाही, ते एक गहन अनुभूती आहे. आकर्षण आणि मोह तात्पुरते असतात, पण खरं प्रेम दीर्घकाळ टिकतं. खरं प्रेम कोणावर आधारलेलं असतं? एक. विश्वास. प्रेम टिकवण्यासाठी विश्वास हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. दोन व्यक्तींमध्ये प्रामाणिकपणा आणि पारदर्शकता असेल तरच त्यांचं प्रेम खऱ्या अर्थाने बहरतं. जेथे विश्वास नसेल तिथे प्रेम टिकत नाही. दोन. त्याग आणि समर्पण. खरं प्रेम कधीही फक्त माझ्या इच्छेनुसार घडावं असं नसतं, तर त्याग आणि समर्पणावर आधारित असतं. आईचं मुलावर असलेलं प्रेम याचं उत्तम उदाहरण आहे. तिचं प्रेम कोणत्याही अपेक्षेशिवाय असतं. तीन. समजूतदारपणा. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव वेगळा असतो, त्यामुळे प्रेम टिकवण्यासाठी समजूतदारपणा असणं आवश्यक आहे. मतभेद झाले तरी ते प्रेमाच्या नात्यावर परिणाम करू नयेत, म्हणून संयम आणि समजूतदारपणा गरजेचा आहे. चार. संवाद. कोणत्याही नात्यात संवाद हा महत्त्वाचा असतो. प्रेमाच्या नात्यात जर मोकळेपणा आणि स्पष्टता नसेल तर गैरसमज वाढू शकतात. त्यामुळे प्रेम टिकवण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. पाच. आदर. प्रेमात परस्परांचा सन्मान असला पाहिजे. ज्या ठिकाणी एकमेकांचा अपमान केला जातो तिथे प्रेम कधीही टिकू शकत नाही. नात्यात समरसता हवी असेल तर परस्पर आदर अनिवार्य आहे. उदाहरणे. एक. श्रीराम आणि सीता. रामायणातील राम आणि सीतेचं प्रेम हे आदर्श मानलं जातं. सीतेने आपल्या पतीसाठी सर्व सुखसुविधा सोडून वनवास स्वीकारला. रामानेही तिच्यावर निस्सीम प्रेम केलं आणि तिच्या सन्मानासाठी युद्ध केलं. दोन. शहाजहान आणि मुमताज. शहाजहानने आपल्या पत्नीच्या प्रेमाप्रती असलेल्या निष्ठेमुळे ताजमहाल बांधला. त्यांचं प्रेम ऐतिहासिक मानलं जातं. तीन. लैला मजनू, हीर रांझा ही प्रेमकथा आजही जगभर प्रसिद्ध आहेत. त्यांनी प्रेमासाठी अनेक अडचणी सहन केल्या, पण त्याग आणि निष्ठा त्यांनी सोडली नाही. खरं प्रेम आणि आधुनिक जग. आजच्या काळात प्रेम अधिकतर तात्पुरत्या भावनांवर आधारित झालं आहे. सोशल मीडियामुळे प्रेमाचा अर्थ बदलत चालला आहे. पण खरं प्रेम टिकवण्यासाठी जुन्या मूल्यांना धरून राहणं आवश्यक आहे. निष्कर्ष. खरं प्रेम केवळ आकर्षणावर आधारित नसतं, तर ते विश्वास, त्याग, समर्पण, समजूतदारपणा, संवाद आणि परस्पर आदरावर टिकतं.
ज्या प्रेमात या गोष्टी असतात ते खरं प्रेम असतं आणि ते कधीही संपत नाही. खरं प्रेम एक निस्वार्थ नातं. गावाच्या शांत हिरव्या कुशीत वसलेलं एक छोटंसं खेडं होतं, सोनवाडी. तिथे राहणाऱ्या अजय आणि संजना या दोघांची मैत्री लहानपणापासून होती. गावच्या शाळेत शिकताना ते दोघं कायम एकत्र असायचे. संजनाचा हसता खेळता स्वभाव, अजयचा संयमी आणि समजूतदार स्वभाव यामुळे त्यांची जोडी गावात प्रसिद्ध होती. लहानपणीच रुजलेलं प्रेम. अजय आणि संजनाचं नातं मैत्रीचं होतं, पण त्यात एक वेगळीच जादू होती. एकमेकांशिवाय त्यांना काही सुचत नसे. संजना एखाद्या गोष्टीवर रुसली तर अजय तिला समजावत नसे, पण तिच्यासाठी स्वतःचं मन दुःखी करूनही तिला हसवण्याचा प्रयत्न करत असे. एकदा संजनाला जोरदार ताप आला. गावात मोठं दवाखानं नव्हतं. अजयने संपूर्ण रात्र जागून तिची काळजी घेतली. त्या दिवशी पहिल्यांदा तिला जाणवलं, ही केवळ मैत्री नाही, तर यामध्ये खरं प्रेम दडलंय. नियतीचा कट आणि वेगळं होणं. वय वाढलं तसंतसं जग पुढे जात होतं. अजयला शहरात मोठ्या नोकरीची संधी मिळाली, पण संजनाच्या परिस्थितीमुळे ती गाव सोडू शकत नव्हती. तिला वाटलं, अजय गेल्यावर हे नातं संपेल. पण अजय मात्र ठाम होता. त्याने संजनाला वचन दिलं, मी परत येईन आणि आपण कायम एकत्र राहू. आठवणींच्या सावलीत अजय शहरात गेला, पण दररोज संजनाला पत्र लिहायचा. तिला नवीन जग दाखवण्याची त्याची इच्छा होती, पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. एक दिवस अजयच्या कंपनीच्या अधिकाऱ्यांचा फोन आला, अजयचं अपघातात निधन झालं. संजना सुन्न झाली. तिला काहीच उमजेनासं झालं. जिच्यासाठी आयुष्य उभं होतं तोच आधार हरवला होता. प्रेमाचं खरं रूप. दहा वर्ष उलटली. संजनाने लग्न केलं नाही. अजयने शहरात पाठवलेली पत्र तिने जपून ठेवली. ती रोज त्याच्या आठवणीत जगायची. गावात लोक तिला म्हणायचे, तो गेलाय, पण तू का अडकून पडली आहेस? तिचं उत्तर एकच असायचं, प्रेम शरीरावर नाही, आत्म्यावर होतं. अजय नाही, पण त्याचं प्रेम अजूनही माझ्यासोबत आहे. निष्कर्ष. ही गोष्ट आपल्याला शिकवते की खरं प्रेम कधीही देहावर आधारलेलं नसतं. ते मनाशी, आत्म्याशी जोडलेलं असतं. प्रेमाच्या नात्यात निष्ठा, समर्पण आणि त्याग असतो. खरं प्रेम केवळ एका क्षणापुरतं नसतं, तर ते आयुष्यभर आपल्या हृदयात कोरलेलं असतं. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.